मागच्या व्हिडिओमध्ये आपण इडलीची रेसिपी पाहिली होती, तर आता या व्हिडिओमध्ये आपण चटणी कशी बनवायची तर हे सांगितलेलं आहे. तर सर्वप्रथम इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, तर शेंगदाणे हे कच्चे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर 3 ते 4 हिरवी मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आणि हे जे आहे ते मी खोबरं खिसून घेतलेलं आहे, कारण ते बारीक बारीक त्याचे तुकडे राहू नयेत म्हणून. आणि आता मी दही टाकत आहे. तर त्यानंतर 1 चम्मच साखर आणि अर्धा चम्मच मीठ आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान मस्त असं आपल्या चटणीला कलर आलेला आहे आणि छान चटणी तुम्ही ही इडलीसोबत खाऊ शकता. झटपट आपण ही चटणी बनवली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हीसुद्धा ही चटणी करून पहा, खूप टेस्टी लागते इडलीसोबत, तसेच तुम्ही डोशासोबतसुद्धा खाऊ शकता. खूप फास्ट अशी ही चटणी होते, तर तुम्हीसुद्धा ही चटणी नक्की ट्राय करून पहा. आणि अशाच प्रकारे आपण वेगवेगळ्या चटण्यासुद्धा करून पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी प्रत्येक काढलेली रेसिपी ही तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर अशाच प्रकारे तर जसं की आता मी ही चटणी बनवली आहे, शेंगदाणे आणि खोबरं खिसून याच्यात घातलेलं आहे, तसंच तुम्ही पुदिनासुद्धा घालून ही चटणी बनवू शकता. तसेच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये लाल चटणी कशी बनवायची हे सुद्धा पाहणार आहोत. त्यामुळेच बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाईल. तर अशा प्रकारे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूया असेच नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.